तर नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना आपण गोड अशी गुळाची लॅपशी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं हे साहित्य आहे. तर हा लॅपशी रवा आहे, खोबरं घेतलेले आपण इथं, तूप आहे, बडीशोप आहे, परत काजू बदाम आपण घेतलेला आहे इथे, मनुके आहेत, इलायची आहे आणि गूळ आहे. तर चला आपण इथे गॅस पेटून आणि त्याच्यावर कढई ठेवून आपण गरम केलेली आहे. आता आपण तेल टाकू. तर आपण इथं आता तेल टाकून झालेलं आहे. आता आपण खोबरं टाकू, त्याच्यात परतून घेऊ छान असं. छान असं लालसर परतून घ्यायचं आहे. तर आता आपल्या इथं खोबरं आहे ना परतून झालेलं आहे, छान असं लालसर झालेलं, तर आपण काढून घेऊ. तर आता आपण त्याच्यात काजू आणि बदाम छान अशी लालसर परतून घेऊ. खूप छान असा वास आलेला आहे काजू बदामचा. खूप अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ना झटपट होणारी अशी लॅपशी रवा बनवणार आहोत आपण. तर आता आपण इथं लॅपशी रवा भाजून घेत आहोत. लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपला आता लॅपशी रवा भाजून झालेला आहे पूर्णपणे, अगदी लालसर असा भाजून झालेला आहे. तर तो आता आपण कुकरमध्ये 4 शिट्ट्यांवर शिजून घेऊया. तर आता हा आपला इथे लॅपशी रवा शिजून झालेला आहे. तर चला आता आपण तो तर इथं आता कढईत आपण तूप टाकलेला आहे. तर आता आपण तो लॅपशी शिजून घेतली होती टाकून देऊ आपण. छान अशी तुपात परतून घ्यायची आहे.
आता आपण गूळ टाकू. जर तुम्हाला जास्त प्रमाणात गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता किंवा गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही इथे घालू शकता. हे बघा, आता कलरही चेंज झाला आहे, खूप छान असा खमंगही वास येत आहे. तर आपण त्यात आता इलायची ॲड करू. आपले मनुके, काजू बदाम सगळं टाकून देऊ आपण त्याच्यात. आता खोबरंही टाकून देऊ. बडीशोप घेतली होती आपण ती टाकू. जर तुम्हाला इथे कलरही टाकायचा असेल खायचा वगैरे तर तुम्ही तोही ॲड करू शकता. आता छान असा आपण परतून घेऊ. तर आता आपली ही गुळाची गोड लापशी तयार झालेली आहे, अगदी मोकळी झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.